नुकतेच त्या पत्रकारितेमध्ये काम करत होते. तेव्हा असा हा पत्रकार मित्र तिथं भेटला आणि योगायोगाने त्यांची माझी ओळख झाली. मित्रांनो, खरं ही जी मैत्रीची घट वेन जी होती ती आज तागायत मी टिकवलेली आहे. तीस वर्षापूर्वी ज्या ज्या वेळेला आम्ही ह्या पत्रकारितेच्या माध्यमातून बातम्या पाठवण्याचं काम करत होतो, त्यावेळेला नवोदित पत्रकार असो, कुणी जुना पत्रकार असो, एस टी स्टँडमध्ये सकाळ सकाळी सहा वाजल्या की आम्ही त्या ठिकाणी जात असतो. झाल्यानंतर आढाव सर आम्ही कुठेतरी राहायला होते, त्या ठिकाणी सकाळीची मी तिथं आमची भेट व्हायची. बातमी आमच्या आल्या, पेपर पाहिला की आनंद आम्हाला वाटायचा. एखादी बातमी आली नाही आली, आमची तिथं चर्चा व्हायची. सराचं जीवन फार तपस्वीसारखं आहे. मी अतिशयोक्ती करत नाही. खरं तर आज Phaltan तालुका आज पोरका झालेला आहे पत्रकारांच्यामुळे. एक मार्गदर्शक होता. मी प्रेमाने डॅडी म्हणत असतो. माझं वय त्यांच्यापेक्षा दहा पंधरा ज्ञानाने बुद्धीने माझा मित्र आज आपल्या तो हिरवलेला आहे. मित्रांनो, तो माझा एक मित्र खरोखर होता. मी जरी वाखरीला जरी गेलो, दुपारच्या वेळा जरी आलो या ठिकाणी, मला कधीच मला वाटलं नाही की सरांची गाठ घेऊन ऋषीची गाठ न चुकता कधीही असं झालं नाही. मी नेहमी त्यांच्या ऑफिसमध्ये जात असतो. एक दिवसाच्या सर बाजार करायला पिशवी सर म्हणाले, दादा कुठे जरी असला तुम्ही Phaltanला जरी असला तर माझ्या ऑफिसला नेहमीच. मी तिथं जायचो, बसायचो, सुखदुःखाच्या गोष्टी व्हायच्या. पुरुषांना आम्ही जास्त बोलत नव्हतो, परंतु बसायचो. परदेशी सर चहा सांगायचे, अहो सर दररोज चहा दादा एका कपाने काय व्हायचं दादा घ्या, गंमत जम्मत मी माझ्यावर प्रेम करत असेल, चेष्टा मस्करी करत, पण ते आदरयुक्त दादा त्यांचं माझं संबंध होता. चेष्टा मस्करी चालायची, विनोद चालायचा. माझा स्वभाव माझ्या पद्धतीने होता, त्यांचा स्वभाव माझ्यापेक्षा उच्च श्रेणीत होता, पण मला प्रेमाने श्रमाने वागवून देणारे आज आढाव सर नाही. मित्रांनो, तेव्हा आढाव सर आपल्यातून गेले हे तुम्हाला मला सगळ्यात दुःख आहे. म्हणून नवीन पत्रकारांना मी एक एक सल्ला म्हणून देत नाही, पण विनंती एक म्हणून सांगतो, तुमचा बंधू म्हणून सांगतो की जसं आढाव सर या पत्रकारितेमध्ये जगले, वागले, आचार विचार जसा केला, तसंच आपल्या नवीन मित्रांनी देखील पत्रकारांनी वागण्याची आपण भूमिका या ठिकाणी.